नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार, मी अरुण आप्पा बाबूराव जगताप, राहणार सासवड, जिल्हा पुणे. मी आज वय माझे 79 आहे आणि इतक्या प्रदीर्घ अनुभव हा मी घेत असताना अनेक इलेक्शन मी पाहतो. मी 1962 सालापासून मतदान करतो, त्याला 60 वर्ष झाली. पण आज चालू घडामोडीमध्ये आज एक लोकसभेचं इलेक्शन आता होऊ घातले आहे. कधी नव्हे तर आपल्या बारामती मतदारसंघामध्ये पक्ष दुभंगला आहे. अजितदादांनी पक्ष वेगळा आणि साहेबांचा पक्ष वेगळा, मूळ पक्ष अजितदादांच्याकडे आहे. कारण सर्वश्रुत आमदार आणि सर्व पदाधिकारी आणि सामान्य कार्यकर्ते हे अजितदादांच्या बरोबर आहेत. याला कारण दादा हा अक्षरशः म्हणजे कर्तव्यनिष्ठ माणूस आणि धडाक्यांनी निर्णय घेणारा असल्यामुळं दादांच्याकडे लोक आकर्षित होतात. आता ज्यावेळा सुप्रिया सुळे या गेले 3 वर्षे आपल्यातून खासदार आहेत,
3 वेळा.
तीन वेळा त्या खासदार झालेले. त्याच्या अगोदर 2-2.5 वर्षे त्या राज्यसभेवर पण होत्या. म्हणजे आज जवळपास 17-18 वर्षे त्यांनी खासदारकी भोगली आहे. परंतु ही खासदारकी भोगत असताना संसद रत्न पुरस्कार मिळाला म्हणजे मतदारसंघाचा विकास झाला असं नाही. त्यांच्या ह्यांनी मतदारसंघाचा कुठेही विकास झाला नाही. कुठं मोठं त्यांनी खासदार निधीचे पैसे दिले असले म्हणजे त्याला विकास म्हणत नाही, कारण तो द्यावाच लागतात आणि बरेच पैसे आपले परत गेले. तर खऱ्या अर्थानं तुम्ही मला सांगा की ज्या वेळेला साधं गणित हडपसर ते निरा पालखी महामार्ग अनेक वर्षे मी ऐकतोय, परंतु गेल्या 10-12 वर्षात तिथं काही काम झालं नाही. आपला सासवडचा पूल दरवर्षी पालखीच्या वेळेला येतं, तर त्यावेळेला आमदार सांगतात, आमदारांनी कसतरी तो पूल एक बाजूने चालू केला, परंतु तो चालू केला, पालखी गेली की बंद केला.
गेले 3 वर्ष आपण तेच पाहतोय. मग हे काम कोणाचं आहे? खासदाराचं काम नाही. तो पूल जर चालू झाला तर शेजारचा पूल जो सिंगल आहे तो टू वे करण्यासाठी तो पाडून तिथं होणार नाही. किती लोकांची अडचण होती. आज आपल्या जवळपास PMT stand ते वीर फाट्यापर्यंत किती ॲक्सिडेंट होतात दररोज, ॲक्सिडेंट दररोज. तो भाग आणि नवले पूल समान मूवी ॲक्सिडेंटच्या बाबतीत. इथं कुणी लक्ष घालायचं? शब्द शब्द काढलाय का खासदारांनी? कामाबद्दल तुम्ही बोलत नाही. मी काम केलं, संसदेत मी आवाज उठवते, संसदेत आवाज उठवून मतदाराचं संघाचे काम होत नाहीत. त्याच्यासाठी पाठपुरावा करून घ्यावं लागतं. ते करून काय घेतलं आम्हाला त्यांनी लिस्ट द्यावी. त्यांच्यापेक्षा तर ती माझ्या मुली टाईप आहेत. आणि विशेष म्हणजे पवार साहेबांच्या कन्या आहेत. खऱ्या अर्थाने पवार साहेब जर उभे राहिले असते तर आम्हीच्या सारख्या कार्यकर्त्यांनी आधी दादा सांगितलं असतं, दादा तुम्ही गप्प बसा, आता साहेबांना बिनविरोध द्या, कुणी अपक्ष भरले अर्थ काय असेल आपल्याकडून बिनविरोध द्या. माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी सांगितलं असतं. आणि दादांनी मला वाटत नाही की दादांनी ऐकलं नसतं, पण ते करायचं नाही आणि तुम्ही त्यांनाच ह्याच्यात हे करायचं आणि तुम्ही परत परत खासदारकी पाहिजे तुम्हाला, खासदारकी मी काय मागितलं, सहज शब्द मी काय मागितलं, अरे खासदारकी कमी झाली. पवार साहेबांचं नाव पुसा, तुम्हाला बारामती तरी विचारेल फुकून, आम्हाला ते म्हणायचं नाही. साहेबांच्यामुळे तुम्ही आहात, साहेबांना ह्यामुळे त्रास देऊ नका. तुम्ही ज्या वेळा कधी कधी बोलतात माझ्या आईसारखी माझी भाऊजाई आणि तिला माझ्या विरोधात उभं, तुम्ही त्याच्या विरोधात उभं राहिले ना. सुनेत्रा वहिनी निवडणुकीला उभे राहिले, तुम्ही माघार घ्यायची, हे साधं गणित आहे ना. तुम्ही माघार घ्यायची, त्यांना माघार घ्यायला होता, त्यांना का उभं राहिला? आणि मग त्यांना का उभं राहण्यापेक्षा तुम्ही राहून द्या. 3 टर्म तुमच्या पाहिल्या, एक टर्म सुनेत्रा वहिनीची पाहा ना. त्यावेळेस त्यांनी नाही काम केलं तर आम्ही सांगू ना की बाबा आता वहिनी आता तुम्ही काय ह्याच्यात काय पडू नका, तुमचं काय काम नाही, हे सांगू ना. त्यांचं बघा ना, एक वेळ 15 वर्षामध्ये राज्यसभेची जरी सोडली तरी हे 15 वर्षामध्ये त्यांनी असं भरघोस काम दाखवावं, अमक्या ठिकाणी काम केले. कुठलं मला विमानतळाच्या बाबतीत त्यांनी शब्द बोललाय, गुंजवणीच्या पाणीबद्दल शब्द बोललाय, ही कामं खासदाराची नाहीत का? आज महाड ती वरणघाट महाड पंढरपूर रोड त्याच्याबद्दल काय काय त्यांनी शब्द बोललाय? हा आज पुण्यापासून जातो ह्याच्या घाटामार्गे, ताम्हाणी घाटमार्गे, काय परिस्थिती आहे पिरकुटणी पौडची, काय परिस्थिती आहे रस्त्याची, त्याच्याबद्दल त्यांनी काय शब्द बोललाय? मला सांगा ना, कुठल्या कामाबद्दल त्यांनी हे केलंय? ही पूर्वी जी कामं झालेत त्याच्यात तुम्ही काय, तुमच्या यांनी काय भर टाकली, तुमच्या नावावर कुठलं काम पडले, त्याच्याबद्दल तुम्ही काय आवाज उठवला? आणि नुसतं संसदेत बोललं, ह्याच्यावर बोललं, त्याच्यावर बोललं, ते त्याला महत्व नाही. सर्वसाधारण मतदारसंघांना आपल्या शेजारी काय काम झालं त्याच्यावर ते मतदार मत चालतात. आता तुम्ही साहेबांच्या नावावर किती वेळा निवडून येता? आज साहेबांचं वय 84-85 झालंय, आज किती वेळा तुम्ही त्यांना त्रास देताय? आज ह्या वयात साहेब जर फिरत असतील तुमच्यासाठी, विचार करा, कधीही आपल्या मतदारसंघामध्ये साहेब शेवटच्या सभेशिवाय आले नाहीत. आज घरोघर जातात. ज्या लोकांना साहेबांनी दुश्मन म्हणून केलं, जी लोक साहेबांना दुश्मन म्हणून पाहत होती, त्यांच्या घरी सुद्धा साहेबांना जातात. हे तुमचे त्यांच्यामुळं, सुप्रियाताईमुळं जातात. मग सुप्रियाताईंनी तर वाटायला पाहिजे की मी आता थांबते, मी थांबते. आज विचार करा की दादांना राजकारणात साहेबांनी आणलं, त्रिवार सत्य. पण दादांनी नंतर नुसतं त्यांनी थांबले नाही, ते त्यांनी स्वतःचं अस्तित्व तयार केलं ना. साहेब सोडून सुद्धा अस्तित्व तयार केलं का नाही? मग तसं सुप्रियाताईंनी गेल्या 17-18 वर्षामध्ये राजकारण आहेत राज्यसभेपासून साहेबांनी स्वतःचा मतदारसंघ त्यांना रिकामा करून दिला. मग त्यांनी त्यांच्यासाठी स्वतःचं अस्तित्व काय? मला कोणी चार लोकांनी सांगावं, कुठल्या गावच्या चार लोकांनी सांगावं की सुप्रियाताईंनी हे अस्तित्व तयार केले साहेबांच्या, जसं दादांनी केलं. दादा साहेबांमुळे आहेत, आम्ही 100% मानतो की साहेबांच्या मुळे दादा राजकारणात आले. पण राजकारणात आल्यानंतर त्यांनी स्वतःच अस्तित्व तयार केलं ना. आपला मुलगा, आपण ग्रॅज्युएशन आहे आणि मुलगा जर आपला पोस्ट ग्रॅज्युएशन झाला, मुलगी जर आपली पोस्ट ग्रॅज्युएशन झाली, तर तिचं तिने अस्तित्व तयार केलं हे म्हणलं पाहिजे ना. मग सुप्रियाताईंनी त्यांचं अस्तित्व काय राजकारणात तयार केलं हे आम्हाला मतदारांना सांगावं. हे खऱ्या अर्थाने ते सांगू शकत नाही. सांगू शकत नाही म्हणजे त्यांनी काय केलंच नाही, भाषण करून होत नाही. संसद रत्न, संसद रत्न कुठं मिळतो? संसद रत्न काय तुमच्या संसदेने दिलाय का? नाही दिलाय. ही खाजगी संस्था आहे चेन्नईची, अशीच 10 बाय 10 रूम आहे आणि तिथं ते आपले घेतात, ते फाईल द्यायची नाही केलं तिथं ते वाटतात काही त्याचा मोबदला घेऊन त्यांना मिळतो. मग संसद रत्न मिळायचा असता तर पवार साहेबांना का नाही मिळाला?
संसद रत्न मिळायचा असला तर वाजपेयींना का नाही मिळाला, आडवाणींना का नाही मिळाला? ती संसदपटू नव्हती. जॉर्ज फर्नांडिसला का नाही मिळाला, मधु दंडवतेंना का नाही मिळाला, प्रमिला दंडवतेंना का नाही मिळाला? किती नावं सांगू, अहो ढिगाणी नावं सांगू, त्यांना मिळालं नाही. तुम्हाला संसद रत्न, संसद महारत्न, अहो ती काय कुठला रत्न आहे, ती काय संसदेने दिलं तर मानता येईल. हे देते म्हणून मतदार मी बंधू भगिनींना ही विनंती करतो उलट की ह्या वेळेला आता साहेब आम्हाला आदरणीय आहेत, साहेबांच्याबद्दल आमचा काही वाद नाही, साहेब आदरणीय, पण ह्या वेळेला साहेब आता दिलं सुप्रियाताईला आतापर्यंत दिलं, आता सुनेत्राताईला द्या, वहिनींना द्या, बिघडलं कुठं? सुप्रियाताई म्हणतात की मी माझ्या आईसारखी आहे, तर मग तुम्ही आईसाठी माघार घ्या, जाहीर घ्या, आता तुमचं माघार घ्यायचं संपलं, लेटर काढा, पत्र काढा. आम्ही वाटतो की बाबा आता मी याच्यात माघार घेतली, आता माझ्या वहिनीला द्या म्हणून. साधं गणित आहे का नाही? त्यांचं काम पहा, त्यांचं काम आपण त्यांना पुढच्या वेळेला बाजूला सारून नाही काम केलं तर हे आहे का नाही? त्यांनी त्यांच्या मेरिटवर त्यांनी त्यांची पुढची कारकिर्दी करावी. आज त्या कुठल्याही पदावर नसताना तुम्ही मला सांगा, आज त्यांनी स्वच्छता अभियानामध्ये एवढी कामं केलीत, बारामती टेक्स्टाईलमध्ये काम केले, बारामती तुमच्या MIDC मध्ये काम करतात, शैक्षणिक संस्थांमध्ये ते सिनेटवर आहेत. ह्या गोष्टी कशामुळे गेल्यात? त्यांच्या मेरिटमुळे गेल्यात. आता बारामती टेक्स्टाईल विचार करा की आज तिथं 5-6 हजार महिला काम करतात आणि त्या महिलांना जवळपास माझ्या अंदाजाप्रमाणे 10 ते 50 हजारपर्यंत त्यांच्या ज्याच्या मेरिटप्रमाणे त्यांना उत्पन्न मिळते, दर महिना त्यांना मिळते. म्हणजे हे त्यांनी केलं का नाही? ह्यांनी अशी एखादी बालवाडी काढलेली दाखवा ना सुप्रियाताईंनी एखादी बालवाडी काढली, एखादी शिक्षण संस्था काढली, त्याच्यात काय केलं आहे का काय? म्हणजे हे तुम्ही काहीच केलं नाही, तुम्हाला असून संधी असून तुम्हाला करता आलं नाही. आता ते सांगतात की आम्ही मिळून केलं. आता विद्या प्रतिष्ठान असेल, कृषी विज्ञान क्षेत्र असेल, साहेबांनी उद्बोध केलं, त्रिवार सत्य आहे ना, आम्ही मान्य करतो, पण ते वाढ कोणी केली? पूर्वीची बारामती आणि आताची वाढ बारामती, त्याची वाढ कोणी केली? ह्या आता आमच्या माहितीप्रमाणे माझ्या समक्ष सुप्रियाताई म्हणलेले आहेत की माझ्या मतदारसंघामध्ये हात घालायचा नाही दादांनी, त्यांनी हे करायचं नाही, माझे मी बाप आहे, मग कामही करायचं नाही आणि तुम्ही करायचं नाही. ह्या गोष्टी आहेत का नाही सर? तुम्हाला माहिती आहे सुप्रियाताईचे हे शब्द माझ्या ह्याच्यात बोलायचं नाही. मग असं जर बोलायचं नाही तर तुम्ही करा ना, कशाला बोलायची वेळ आली पाहिजे? बोलायचीच वेळ आली नाही पाहिजे. दादाच्या ह्याच्यात बोलता येते का सांगा बरं? हे दादानी केलं नाही बारामती मतदारसंघामध्ये, हे केलं नाही दादा. आता दादांना विकास कामाला बारामतीचं कार्यक्षेत्र हे छोटं होतं. आता तुम्ही लोकसभेवर द्या, त्यांचं हे करा आणि मग दादांना विचारू शकतो ना आपण. मग पुरंदरवाले, वेलावाले, भोरवाले, मुळशीवाले, इंदापूरवाले, दौंडवाले विचारू शकतात ना दादांना. आपल्याला विचारायचा हक्क आहे का? आज सुप्रिया सुळेंना विचारायचा हक्क आहे आपला. पण काय केले त्यांनी? काय केलं नाही, काय करू शकत नाही. आणि पुढं काय करणार आहे? इजा बिजा तिजा झाले, आता तिसऱ्या वेळेला दुसऱ्याला घ्या, जागा मोकळी करा, तुम्ही बघा आणि पदाशिवाय राहा, काम करा. आज सुनेत्रा वहिनींनी पदाशिवाय ही कामं केलेत ना, ह्यांनी पदाशिवाय करा ना काम. <coughs> मग बघाव त्याचे एक एक शब्द लोकांच्या राव यायला लागतात. तुम्ही विचार करा, मी माझा नवरा तिथे नेणार नाही, आमकं करणार, अरे पण तू कर्तव्य तर नेन ना, तुला कोण नको म्हणले, पण ते आहेत का त्याच्यात? त्यांच्यात तेवढी आहे का? ते नाही आणि ते नाही. तुम्ही काहीतरी सांगायचं म्हणजे मला मतदार बंधू भगिनींना हे सांगायचे, आदरणीय म्हणजे पवार साहेबांना सुद्धा मला सांगायचे की ह्या वेळेला पवार साहेबांनी सुद्धा विचार करावा आणि त्यांनी ह्या वयात दगदग करण्यापेक्षा सरळ सांगावं की आता सुनेत्रा वहिनीला मतदान सर्वांनी करावं, त्यांना निवडून आहे, त्यांची 5 वर्षे बघावं, मी आहे खामक्या म्हणून त्यांना सांगा. त्यांनी कान धरावं ना, दादाचा धरावं, सुप्रियाताई त्यांना अधिकार आहे संपूर्ण कुटुंबाचा कान धरायचा, ते आहे का नाही? आता दुसरी गोष्ट सांगतात की दादांच्या विरोधात, घराच्या विरोधात तुम्ही केलं, घराच्या. आता ही सुरुवात कोणी केली? 62 साली सुरुवात कोणी केली? साहेबांनीच केली ना. आम्हाला आठवतो ना त्या 62 सालचे इलेक्शन, की त्यावेळेला आमचे पाहुणेच उभे होते त्यांच्या विरोधात, गुलाबराव जेधे. ज्यावेळेला केशवराव जेधेंचं निधन झालं त्यावेळेला पोटनिवडणूक निघाली आणि गुलाबराव जेधेंना त्यांच्या भावांना तिकीट मिळालं. त्यावेळेला विरोधी पक्षाकडून आपले वसंतराव पवार, दादाच म्हणायचे त्यांना सुद्धा, त्यांना उमेदवारी मिळाली. त्यावेळेला साहेबांनी कॉलेजमध्ये असताना, युवकमध्ये असताना साहेबांनी प्रचार केला ना त्यांच्या विरोधात. निवडून आले नाही, निवडून जेधे साहेबच आले, परंतु त्यावेळेला प्रचार केला का नाही? मग कुठं घर फुटलं?
कुठे हे केलं? सगळ्यांनी समंजस केलं का नाही? आता समजून घ्यावं सगळ्यांनी, कशाला हे करायचं. कर्तव्य इतका कर्तव्याचा महापौर मेरू आहे दादा. दादा जिथं म्हणजे ज्या ठिकाणी शब्द दिला तर माघार घेणार नाही आणि शब्द दिलेला खरा करणार, हे दादांचं आतापर्यंत हे असल्यामुळं आम्ही काय, तुम्हाला असं वाटेल की बाबा आपल्याला काय दिले, मला काय दिलं नाही, मला काय मागितलं नाही आणि मी काय मागणार पण नाही. परंतु दादांचं हे आत्तापर्यंत हे पाहून, कामाची धडाडी पाहून आम्ही दादांच्याकडं आकर्षित झालेलो आहे. मी <coughs> विशेषतः आदरणीय पवार साहेबांना विनंती करतो की पवार साहेबांनी आत्तापर्यंत सुप्रियाताईंना 3 वेळा संधी दिली आणि त्या आपल्या साहेबांच्या हाकेला व संपूर्ण मतदारसंघाने पण आत्तापर्यंत दिली. परंतु गेल्या 3 टर्मचं काम पाहता आता ह्या वेळेला पवार साहेबांनी मोठे मन दाखवून सुनेत्रा वहिनींना संधी द्यावी असं पवार साहेबांनी जाहीर करावं अशी माझी पवार साहेबांना कळकळीची आग्रहाची विनंती आहे. आणि मतदार सर्व बंधू भगिनींना माझी संपूर्ण मतदारसंघातल्या मतदारांना बंधू भगिनींना माझी विनंती आहे की ह्या वेळेला येत्या 7 मेला घड्याळाच्या समोरचं बटन दाबून सुनेत्रा वहिनींना भरघोस मतांनी निवडून द्यावं ही विनंती. नमस्कार.